Savi's Home Marathi मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण उन्हाळी वाळवणीच्या सिरीजमध्ये मार्केटमध्ये मिळतो अगदी तसाच पण घरच्या घरी तेही खूप सोप्या पद्धतीने नायलॉन साबुदाणा कसा करायचा हे बघतोय. हा साबुदाणा तुम्ही एकदा बनवून वर्षे दोन वर्षेसुद्धा साठवून ठेवू शकता, बिलकुल खराब होत नाही. आणि ज्या दिवशी तुम्हाला उपवास आहे त्या दिवशी अगदी पाच मिनिटांमध्ये असा मस्त खमंग खुसखुशीत चिवडा बनवून खाऊ शकता. चला तर मग आता वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सुरुवातीला एका बाउलमध्ये एक वाटी साबुदाणा टाकायचा आहे. हा साबुदाणा तोच आहे ज्यापासून आपण उपवासाची साबुदाणा खिचडी बनवून खातो. आता यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे आणि हाताने चोळून दोन पाण्याने हा साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता धुतलेल्या साबुदाण्यामध्ये परत आपल्याला साबुदाणा बुडेल इतपत पाणी घालायचं आहे. साबुदाण्याच्या वरती असं एवढं पाणी राहील इतकं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे, म्हणजे साबुदाणा आपला मस्त आतपर्यंत भिजला जातो आणि छान फुलतो. आता हा साबुदाणा आपल्याला रात्रभर झाकण ठेवून असाच भिजण्यासाठी साईडला ठेवून द्यायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता साबुदाणा भिजून मस्त डबल झालेला आहे आणि बोटाने हा साबुदाणा मॅश केला की अगदी सहज मॅश होतोय, म्हणजे आतपर्यंत साबुदाणा अगदी मऊसर झालेला आहे. आता हा साबुदाणा आपण चमच्याच्या सहाय्याने मस्त मोकळा करून घ्यायचा आहे. आता गॅसवरती एका पातेल्यामध्ये दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवायचे आणि तुमच्याकडे जर अशा प्रकारची चाळणी असेल तर तुम्ही यामध्ये सुद्धा साबुदाणा बनवू शकता, पण मी यामध्ये साबुदाणा बनवणार नाही. याला मध्येच होल असतात आणि मध्येच गॅप असतो, ज्यामुळे काय होतं की साबुदाणा वाफायला थोडासा जास्त वेळ लागू शकतो, म्हणून मी अशा प्रकारची चाळणी घेतली. अशा प्रकारची चाळणी आपल्या सर्वांकडेच असते. आता यावरती आपल्याला साबुदाण्याची हलकीशी लेअर टाकून घ्यायची. खूप जास्तही साबुदाणा यामध्ये टाकायचा नाही, नाहीतर साबुदाणा वाफायला वेळ लागतो आणि एकमेकाला चिकटूही शकतो. आता यावरती झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटे फुल गॅसवरती हा साबुदाणा वाफू द्यायचा आहे. तीन मिनिटानंतर झाकण काढून तुम्ही पाहू शकता साबुदाणा आपला वाफल्यानंतर मस्त फुलून डबल झालेला आहे. आता हा वाफलेला साबुदाणा आपल्याला काढून घेऊन लगेच थंड पाण्यात घालायचा आहे, जेणेकरून याची कुकिंग प्रोसेस लगेच थांबेल. चाळणी अशी पाण्यात ठेवल्यानंतर आपल्याला फक्त तीस ते चाळीस सेकंद थांबायचं आहे, जेणेकरून पाण्यामध्ये हा साबुदाणा भिजेल. साबुदाणा पाण्यात भिजला की तो पटकन चाळणीपासून सेपरेट होतो. तुम्ही पाहू शकता अगदी सहज हा चाळणीला सोडतोय. तुम्ही सुद्धा अगदी याच प्रकारे हा साबुदाणा बनवायचा आहे, म्हणजे तुमचा साबुदाणा सुद्धा परफेक्ट बनेल. साबुदाणा हा करायला खूप सोपा आहे आणि खरंच सांगते खायलाही खूपच टेस्टी लागतो. मी जेव्हा बनवला तेव्हा आमच्या घरातील सर्वांना प्रचंड आवडला आणि सर्वांनी एकच डिमांड केली की हा साबुदाणा भरपूर प्रमाणात बनवून ठेव, म्हणजे आपल्याला हवं तेव्हा याला तळून खाता येईल. आता आणखी एक बॅच मी तुम्हाला साबुदाण्याची बनवून दाखवते. आता पहिल्यासारखाच आपल्याला यावरती साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. सुरुवातीला सुद्धा मी चाळणीला बिलकुल तेल लावलं नव्हतं आणि तुम्हाला सुद्धा ही रेसिपी करताना बिलकुल सुद्धा तेलाचा वापर करायचा नाही. तेल न लावता सुद्धा हा साबुदाणा अगदी परफेक्ट बनतो. आता झाकण ठेवून फुल गॅसवरती दोन ते तीन मिनिटे हा साबुदाणा वाफू द्यायचा आहे.
तीन मिनिटे झालेली आहेत. झाकण काढून तुम्ही पाहू शकता वाफल्यानंतर साबुदाणा मस्त डबल झालेला आहे. हा साबुदाणा होण्यासाठी दोन ते तीन मिनिटे पुरेसे होतात आणि अशा प्रकारे साबुदाणा झाला की समजावं परफेक्ट वाफलाय. पण साबुदाणा जर पांढरा राहिला तर तो तळल्यानंतर फुलणार नाही. त्यासाठी तुम्हाला जर साबुदाणा पांढरा राहिला असेल तर एखाद मिनिट आणखी वाफू द्यायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकता असा थोडासा साबुदाणा पाण्यात टाकला आणि भिजला की तो लगेच सेपरेट होतो. आता याच प्रकारे आपल्याला राहिलेला सर्व साबुदाणा बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता सर्व साबुदाणा मी बनवून घेतला आहे आणि खूप सुंदर मोठा मोठा आपला नायलॉन साबुदाणा तयार झाला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला परत चाळणीवरती अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे, जेणेकरून साबुदाण्यातलं पाणी पूर्ण सेपरेट होईल. आता यातलं पूर्ण पाणी निचरण्यासाठी साबुदाणा आपण पाच मिनिटे असाच चाळणीमध्ये ठेवायचा आहे, जेणेकरून यातलं पाणी पूर्ण निचरून वेगळं होईल. आता पाच मिनिटे झालेली आहे. आता हा साबुदाणा आपण ताटामध्ये काढून घेऊयात किंवा तुम्ही एखाद्या दुसऱ्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतला तरीसुद्धा चालेल, म्हणजे आपल्याला याला व्यवस्थित मीठ लावता येईल. आता चवीसाठी यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. मी इथे साध्याच मिठाचा वापर करते. तुम्ही उपवासाला सेंधव मीठ खात असाल तर तुम्ही सेंधव मीठ यामध्ये घालायचं आहे आणि अशा प्रकारे या साबुदाण्याला व्यवस्थित मीठ लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला साबुदाणा मस्त चवदार बनेल. आता तयार नायलॉन साबुदाणा आपण लगेच वाळत घालायचा आहे. इथे मी पॉलिथिन सीट अंथरून घेतली, त्याला तेल वगैरे लावायची बिलकुल गरज नाही. अशा प्रकारे आपल्याला साबुदाणा शिंपडत राहायचा आहे, जेणेकरून तो मस्त सुटसुटीत पडेल आणि वाळल्यानंतर एकमेकाला चिकटणार नाही. हा साबुदाणा टाकताना जर हाताला चिकटत असेल तर थंड पाण्यात हात बुडवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला अगदी पटपट हा साबुदाणा अशा प्रकारे टाकून घेता येईल किंवा शिंपडता येईल. आता हा तयार साबुदाणा आपल्याला दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचा आहे. तर मी एक दिवस फॅनखाली वाळवणार आहे आणि एक दिवस उन्हामध्ये ठेवणार आहे. आता मी तुम्हाला दोन दिवसानंतरच भेटते. दोन दिवसानंतर तुम्ही पाहू शकता नायलॉन साबुदाणा आपला अगदी मस्त कुरकुरीत वाळलेला आहे. अशा प्रकारे साबुदाणा वाळून घेतला की आपण वर्षे दोन वर्षे त्याला स्टोअर करून ठेवू शकतो, बिलकुल खराब होत नाही. आणि पहा अगदी मार्केटसारखा आपला नायलॉन साबुदाणा तयार झाला आहे, परफेक्ट. अशाच प्रकारे तुम्हाला सुद्धा हा साबुदाणा बनवून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्ही त्याला जास्त दिवस स्टोअर करून ठेवू शकता. वाळल्यानंतर असा एखादा साबुदाणा चिकटतो तर त्याला अशा प्रकारे तुम्ही हाताने फोडून घेऊ शकता किंवा मग छोट्याशा खलबत्त्यामध्ये टाकून अगदी हलक्या हाताने त्याला थोडंसं कुटून घेतलं तरीसुद्धा हा साबुदाणा लगेच वेगळा होईल. आता हा साबुदाणा मी तुम्हाला तळून देखील दाखवते. तर इथे मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि साबुदाणा टाकल्यानंतर फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे. तुम्ही पाहू शकता तेलात टाकला की साबुदाणा आपला तिपटीने फुललेला आहे आणि परफेक्ट पांढरा शुभ्र आपला हा साबुदाणा तयार झालेला आहे. असा तेलात टाकला की थोडासा तळू द्यायचा आणि तळला की लगेच आपल्याला अशा प्रकारच्या झाऱ्यावरती काढून घ्यायचा, जेणेकरून एक्स्ट्राचं तेल परत कढईमध्ये पूर्ण वापस जाईल. आणि पहा खूप सुंदर मोठा मोठा आणि पांढरा शुभ्र आपला हा नायलॉन साबुदाणा तयार झाला आहे. आता अशाच पद्धतीने मी आणखी काही साबुदाणा तळून घेते. आपण उपवासाचा चिवडा बनवतोय तर एक वाटी आपण शेंगदाणे देखील तळून घ्यायचे.
शेंगदाणे तळताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, म्हणजे शेंगदाणे आतपर्यंत खमंग कुरकुरीत तळल्या जातात. शेंगदाण्याचा असा हलकासा रंग बदलला आणि टरफलाला क्रॅक दिसायला लागले की शेंगदाणे लगेच बाहेर काढायचे. खूप जास्त डार्क रंगावरती तुम्ही शेंगदाणे तळले तर खाताना ते थोडेसे कडवट लागतात. आता चार ते पाच हिरव्या मिरच्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्या मी अशा लांबट आकारामध्ये कट करून घेतल्यात. हिरवी मिरची तळताना सुद्धा आपल्याला फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि मिरची मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. मिरची जर कच्ची राहिली तर चिवडा तुमचा मऊ पडण्याची शक्यता असते, त्यासाठी मिरची आपल्याला अशा प्रकारे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर मिरची मस्त कुरकुरीत झाली, लगेच बाहेर काढून घेऊयात. तर इथे मी भरपूर असा साबुदाणा तळून घेतलेला आहे. आता तळलेली मिरची यावरती घालायची आहे. मी अर्धाच साबुदाणा तळला आहे तरीसुद्धा पहा साबुदाणा किती मोठ्या प्रमाणात तयार झाला आहे. आता शेंगदाणे देखील आपल्याला यावरती टाकून घ्यायचे आहेत. आता साधारण एक छोटा चमचा दळलेली साखर म्हणजे बारीक केलेली साखर आपल्याला यावरती घालायची आहे. साखरेमुळे या चिवड्याला मस्त गोडसर अशी चव येते, तिखट गोड खायला मस्त लागतो हा चिवडा. आता चमच्याच्या सहाय्याने हा चिवडा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे किंवा हाताने डायरेक्ट मिक्स केला तरीसुद्धा चालेल. साबुदाणा तळल्यानंतर यामध्ये मी मीठ घातलेलं नाही, कारण सुरुवातीलाच आपण साबुदाणा बनवताना मीठ घातलं होतं आणि ते मिठाचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे. इथे मला मीठ घालायची अजिबात गरज वाटत नाही. पण तुमचं जर सुरुवातीचं मिठाचं प्रमाण कमी वाटत असेल तर तुम्ही चिमूटभर मीठ यावरती घालून चांगलं मिक्स करू शकता, जेणेकरून तुमचा चिवडा मस्त चवदार बनेल. तर इथे आपला मस्त चिवडा मिक्स झालेला आहे. एक साबुदाणा मी तुम्हाला हाताने असा तोडून दाखवते, पहा लगेच हा कुस्करला जातो, म्हणजेच आतपर्यंत मस्त खुसखुशीत तळला गेलेला आहे. मार्केटमधून जो आपण नायलॉन साबुदाणा आणून तळतो तो आतमध्ये थोडासा कडक बनतो, हाताने असा कुस्करत नाही किंवा तुटत नाही. पण हा साबुदाणा अगदी परफेक्ट बनतो, मस्त खुसखुशीत होतो आणि चवीलाही खूपच टेस्टी लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तसंच तुम्ही माझी रेसिपी कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहता हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे मला कळेल की माझी रेसिपी कुठपर्यंत पोहोचली आहे. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर लवकरच भेटू आणखी एका अशाच छानशा रेसिपीसह.
खाली गेले ते सगळं दिसत आहे खाली गेले.
तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.